रूममध्ये एंट्री केल्यानंतर नेहमीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला एक मोठा लिव्हिंग रूम पाहायला मध्ये.
भरपूरच आहे मिळतो.
हा बघा, हा आपला लिव्हिंग.
घेऊयात, सगळ्यात आधी रूम आहे.
इथून जर किचन मध्ये तुम्ही एंट्री करून इथे बाथरूम असणार आहे, इकडे इंडियन टॉयलेट आहे, वरती पाण्याची टाकी सुद्धा लावलेली आहे. कडे जातोय, बेडरूम सुद्धा मोठ्या साईज मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि तुम्ही पाहताय MH05 AKSHAY. मित्रांनो, बॅकग्राऊंड पाहिल्यानंतर तुम्हाला आज कल्पना आलीच असेल की आजचाही तुमच्यासाठी जो FLAT घेऊन आलेला आहे तो किती चांगला असणार आहे. सर्वच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्याआधी एकच रिक्वेस्ट करेल मित्रांनो, या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण अशा क्वालिटीचे FLAT तुम्हाला फक्त badlapur शहरामध्येच पाहायला मिळतात. थोडक्यात मित्रांनो, या FLATची आणि या कॉम्प्लेक्सची माहिती देतो, त्याच्यानंतर लगेच FLATचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पुढे जाऊ शकता. मुंबईपासून फक्त 1 तास ट्रॅव्हल करून तुम्हाला badlapur शहर पाहायला मिळतो. badlapur शहर म्हटलं की या ठिकाणी सगळ्यात स्वस्त FLAT पाहायला मिळतात. आता एवढा मोठा FLAT मित्रांनो मी तुमच्यासाठी फक्त 23 लाखामध्ये घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामध्ये नेगोशिएट होणार नाही. रजिस्ट्रेशन करून मित्रांनो 25 लाखापर्यंत हा FLAT तुम्हाला जाणार आहे. जास्त वाढून चढून मित्रांनो आपल्या चॅनलवर कुठल्याच FLATची प्राइस सांगितली जात नाही, त्यामुळे मित्रांनो प्लीज नेगोशिएट करू नका. 23 लाख फायनल याची FLAT COST असणार आहे आणि रजिस्ट्रेशनचा खर्च तुम्हाला साधारण 2 लाखापर्यंत येणार आहे. ऑल इन्क्लुझिव्ह पाहायला गेलं तर 25 लाखामध्ये ही तुमच्यासाठी खूप चांगली डील असणार आहे. आज आपण आलेलो badlapur WEST Manjarli परिसरामधील सर्वात मोठा जो कॉम्प्लेक्स आहे अर्थात शाश्वत पार्क. शाश्वत पार्क मध्ये टोटल तुम्हाला 38 बिल्डिंग पाहायला मिळतील. आज तुमच्यासाठी मी जो FLAT घेऊन आलो तो 6व्या माळ्यावरती आहे. ही बिल्डिंग जी आहे ती 7 माळ्याची आहे. या कॉम्प्लेक्सला जर पाहायला गेलं तर 8 वर्ष कंप्लीट झालेली आहेत. या FLATचा बिल्टअप एरिया 675 स्क्वेअर फूट आणि कार्पेट एरिया 441 स्क्वेअर फूट आहे. खूप मोठा FLAT असणार आहे. याच्यामध्ये या बाजूला तुम्ही पाहू शकता इथे वॉलपेपर लावून दिलाय, तुम्हाला किचन ट्रॉली मिळते, ग्रिल वगैरे सगळं लावलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा खर्च करायची काही गरज लागणार नाही. चला मित्रांनो, आता आपण FLATचा व्हिडिओ पाहून घेऊयात आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप करू नका. व्हिडिओच्या एंडिंगला आपण या FLATला खरेदी करण्यासाठी किती डाऊन पेमेंट करायचं आहे, home loan किती करता येईल याच्याबद्दल माहिती देतो. चला मित्रांनो, पुढे बरीचशी माहिती घेतल्यानंतर मित्रांनो 6व्या माळ्यावरती आता आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता FLAT पाहण्यासाठी आलेलो आहोत.
सो जाऊया.
या ठिकाणी मधोमध आपल्याला लिफ्ट पाहायला मिळणार आहे आणि इकडे 2 रूम पाहायला मिळतात आणि या बाजूला सुद्धा 2 रूम पाहायला मिळतात. हा मध्ये असणारा पॅसेज आहे आणि इकडे आपल्याला स्टेअरकेस असणार आहे. व्हेंटिलेशनसाठी तिकडे तुम्ही पाहू शकता हवा आतमध्ये आणि बाहेर जाण्यासाठी बरीचशी तिथे जागा आहे. उजेड सुद्धा खूप चांगला या ठिकाणी लॉबीमध्ये पाहायला मिळतो. या ठिकाणी रूममध्ये एंट्री करण्यापूर्वी एक गोष्ट पाहायला गेलं तर लोखंडाचा सेफ्टी डोअर या ठिकाणी लावलेला आहे, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा लावायची गरज लागणार नाही. रूममध्ये एंट्री करूयात. रूममध्ये एंट्री केल्यानंतर नेहमीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला एक मोठा लिव्हिंग रूम पाहायला मिळतो. पण जर इकडे पाहायला गेलात तर हा जो लिव्हिंग रूम आहे हा खूप जास्तच मोठा आहे. या लिव्हिंग रूम मध्ये जी अटॅच बाल्कनी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे ती लगभग 4 फुटाची पाहायला मिळते. ही पहा, पुन्हा एकदा सांगतो, या फ्लॅटचा बिल्टअप एरिया आहे 675 स्क्वेअर फूट. या ठिकाणी पाहायला गेलं तर ग्रिल सुद्धा तुम्हाला आपण लावून दिलेले आहेत आणि थोडं एक्सटेन्शन सुद्धा इथे वाढवलेलं आहे, जेणेकरून तुम्ही झाडं वगैरे या ठिकाणी कुंड्या वगैरे ठेवू शकता. समोरचा परिसर जर पाहायला गेला तर ओपन असाच राहणार आहे. पुढे कोणत्याही प्रकारची इकडे बिल्डिंग वगैरे येणार नाही. इकडे मेन हायवे रोड आहे, मे बी तुम्हाला गाड्या वगैरे दिसत असेल. पुढे समोर जर पाहायला गेला तर बिल्डिंगच बिल्डिंग या ठिकाणी खूप झालेले आहेत. सो त्यामुळे डेव्हलप एरिया आहे. नक्कीच या फ्लॅटला खरेदी करण्याचा तुम्ही विचार करू शकता. या ठिकाणी जर ही बाल्कनी पाहायला गेलात तर खूप मोठी बाल्कनी आपल्याला पाहायला मिळते. उजेड तर भरपूरच आहे रूममध्ये. हा बघा, हा आपला लिव्हिंग रूम आहे. किती प्रशस्त असं लिव्हिंग रूम आहे या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. वरच्या साईडला पाहायला गेलं तर इकडे तुम्हाला फॉल सिलिंग सुद्धा केलेली आहे. लाईट सुद्धा चालू आहेत मित्रांनो. आता मी एकही लाईट लावली नाही तरी सुद्धा उजेड पाहू शकता. या लिव्हिंग रूमची जर साईज तुम्ही पाहायला गेलात या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही स्ट्रेट गेलात तर हा 15 फुटाचा आहे आणि आडवा 10 फुटाचा आहे. 15 बाय 10 फुटाचा हा मोठा लिव्हिंग रूम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी पाहू शकता किती चांगल्या क्वालिटीचा वॉलपेपर सुद्धा लावलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, वरती फॉल सिलिंग सुद्धा आहे आणि इकडे सुद्धा 4 फुटाची बाल्कनी. म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही पाहायला गेलात तर हा जो आपला लिव्हिंग रूम आहे तो खूप मोठा आहे. याचा कार्पेट एरिया पण तुम्हाला सांगितलेला आहे मी, 441 स्क्वेअर फुटाचा याचा कार्पेट एरिया आहे. सो त्यामुळे मित्रांनो नक्कीच मोठा रूम तुम्हाला खरेदी करायचा असेल तर खूप चांगली डील असणार आहे. मध्ये असणारा पॅसेज पाहून घ्या. लेफ्ट साईडला किचन आहे आणि राईट साईडला बाथरूम आहे. किचन पाहून घेऊयात सगळ्यात आधी. इथून जर किचन मध्ये तुम्ही एंट्री केली तर खूप मोठा किचन या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतो. इथे किचन ट्रॉली सुद्धा लावलेले आहेत. रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट असणार मित्रांनो, थोडासा कचरा आहे तर तुम्हाला आपण सर्व क्लिनिंग वगैरे करून देऊ. इकडे बघा, इथे एक विंडो सुद्धा दिलेला आहे इथून तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी. आता इथे थोडी युनिक कॉन्सेप्ट आहे. सर्व शाश्वत पार्क मधले फ्लॅट आहेत त्यांना सगळ्यांना अशीच युनिक कॉन्सेप्ट दिलेली आहे. इकडे वॉशिंग मशीन ठेवू शकता आणि इकडे तुम्ही फ्रीज लावू शकता. सो इथून पाहायला गेलं तर वरती सुद्धा काही कॅबिनेट्स बनवलेले आहेत. इथे एक प्लॅटफॉर्म आहे. पिण्याचं पाणी आणि बोरिंगच्या पाण्याचं कनेक्शन या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. चला मग आता आपण बाथरूमकडे जाऊयात. इकडे बघा मित्रांनो, इथे बाथरूम असणार आहे. इकडे इंडियन टॉयलेट आहे. वरती पाण्याची टाकी सुद्धा लावलेली आहे. पाण्याबद्दल सांगायचं झालं तर या ठिकाणी सकाळ संध्याकाळ 2 टाइम पाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या फ्लॅटचा मेंटेनन्स 1500 रुपये पर मंथ आहे, या गोष्टीची नोंद घ्या. इकडे आपल्याला बाजूला बेसिंगची प्लेसमेंट दिलेली आहे आणि इकडे इंडियन टॉयलेट आहे. हे बघा, व्हिडिओला मित्रांनो अजून लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. आता आपण बेडरूम कडे जातोय. बेडरूम सुद्धा मोठ्या साईजमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे पहा, चांगल्या साईजमध्ये बेडरूम पाहायला मिळतो आणि इकडे सुद्धा आपल्याला 4 फुटाची बेडरूम मध्ये बाल्कनी पाहायला मिळते आणि ओपन व्ह्यू इथून सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खरंच मित्रांनो खूप चांगली डील आहे. 23 लाख याची FLAT COST असणार आहे आणि रजिस्ट्रेशनसाठी साधारण सर्व खर्च पाहता 2 लाख रुपये लागणार आहेत. म्हणजे 25 लाखामध्ये खूप चांगली डील असणार आहे. म्हणून त्यामुळे लवकरच मला कॉल करा. राईट कॉर्नरला माझा कॉन्टॅक्ट नंबर येतोय. अशा चांगल्या चांगल्या डील आल्या तर नक्कीच मित्रांनो त्या डीलचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. इथून मित्रांनो तुम्ही स्ट्रेट गेलात तर 11 फुटाचा आहे आणि आडवा 10 फुटाचा आहे. 11 बाय 10 फुटाचा हा मोठा बेडरूम साईज तुम्हाला पाहायला मिळतो आणि इकडे 4 फुटाची बाल्कनी सुद्धा आहे. जर तुम्हाला पूर्ण अजून मोठा पूर्ण पाहिजे असेल तर इकडची ही जागा काढून टाकली तरी चालेल. पूर्ण बेडरूम तुम्हाला हा अजून एवढा मोठा इकडे पाहायला मिळेल.
कारण इकडे सुद्धा एक्सटेन्शन घेतलेलं आहे. हे बघा, इथे सुद्धा वाढवलेलं आहे थोडा एरिया. आपण ग्रिल बॉक्स टाईप लावलेले आहे, त्यामुळे एरिया नक्कीच या ठिकाणी वाढलेला आहे. चला मग पुन्हा एकदा लिव्हिंग रूम कडे जाऊयात, त्याच्यानंतर आपण home loan बद्दल माहिती घेऊयात. व्हिडिओमध्ये कोणतीही माहिती जर कळली नसेल तर कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर आहेच, तुम्ही कॉल करा आणि नक्की या FLATला पाहण्यासाठी बदलापूरकडे या. मग मित्रांनो, आवडला का तुम्हाला हा FLAT? हा FLAT तुम्हाला आवडला असेल तर राईट कॉर्नरला माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, मला लवकरात लवकर कॉल करा आणि या FLATला पाहण्यासाठी या. खूप चांगला FLAT असणार आहे, लोकेशन सुद्धा खूप चांगलं आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल की मी कॉम्प्लेक्सच्या बाहेरचा परिसर सुद्धा तुम्हाला दाखवला. मार्केट एरिया या कॉम्प्लेक्सच्या गेटवरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे नक्की तुमच्यासाठी खूप चांगली डील असणार आहे. आता राहिला प्रश्न या FLATला कोण खरेदी करू शकतो. पुन्हा एकदा सांगतो, याची FLAT cost final 23 लाख रुपये असणार आहे. रजिस्ट्रेशन साठी तुम्हाला 1,80,000 ते 90,000 रुपये लागतील आणि 10,000 रुपये सोसायटी ट्रान्सफर साठी लागणार आहेत, म्हणजे 2 लाख रुपये पूर्ण लागणार आहेत. या FLATला तुम्हाला खरेदी करायचं असेल तर साधारण मित्रांनो तुम्हाला पेमेंट 30 ते 32 हजार रुपये असायला पाहिजे आणि त्याच्यात कोणत्याही प्रकारचं home loan किंवा पर्सनल लोन, कुठल्या प्रकारचं लोन चालू असायला नकोय. त्याचबरोबर तुमच्याकडे 2 ते 2.5 लाख रुपये असणं सुद्धा गरजेचं आहे. या कंडिशनमध्ये आपण तुमचं 100% सुद्धा FLAT कॉस्टवर home loan करून देऊ शकतो, परंतु 2 ते 2.5 लाख रुपये तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर ही होती या FLATची डिटेल्स. आजचा व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मित्रांनो व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक पण करा आणि अशाच प्रकारचे फ्लॅट्स पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता. चला मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ इथपर्यंत होता. आता व्हिडिओ तशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.